हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर जेवायला गेल्यावर काजू मसाला खायला सगळ्यांनाच आवडतो. हॉटेलच्या पदार्थात खूप अनहेल्दी रंग, टेस्ट वाढवणारे कृत्रिम घटक आणि प्रिझर्वेटिव्ज असू शकतात, जे आपल्या आरोग्यासाठी अजिबातच चांगले नसतात. मग त्याऐवजी सगळं चांगल्या क्वालिटीचं साहित्य वापरून घरच्या घरी हॉटेलपेक्षा भारी Kaju curry किंवा काजू मसाला सहज करता येतो. चला बघूया कसा करायचा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये आपलं स्वागत. काजू मसाला करण्यासाठी पाऊण वाटी म्हणजे साधारण 75 ग्रॅम काजू मी 2 तास आधीच पाण्यात भिजवलेत. आता आपण हे मोठे 3 कांदे पातळ चिरून घेऊया. तुम्ही आजपर्यंत खाल्लाच नसेल अशा अप्रतिम सुंदर चवीचा काजू मसाला आज आपण करतोय. व्हिडिओ पूर्ण बघा, प्रमाण आणि करण्याची पद्धतही नीट बघा, म्हणजे तुम्हालाही घरच्या घरी असा जबरदस्त काजू मसाला सहज करता येईल. आपण साधारण 4-5 माणसांना पुरेल एवढा काजू मसाला करतोय, त्यामुळे आपण मोठे 3 कांदे वापरतोय. तुम्हाला जेवढा मसाला करायचा असेल त्या प्रमाणात साहित्य कमी जास्त करा. हे 4 छान लालबुंद टोमॅटो आपण नॉर्मल बारीक चिरून घेऊ. काजू मसाला करण्यासाठी आपण फक्त एक कढई वापरणार आहोत. यासाठी अजिबात जास्त काही किचकट पद्धत आपण वापरणार नाहीये. टोमॅटो चिरून झालेत. आता कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या जाडसर चिरून घेऊ. कढईत 2-3 टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की त्यात 20-25 अख्खे काजू छान गुलाबी रंगावर तळून घेऊया. काजू तळण्यासाठी आपण गॅस अगदी बारीक ठेवला आहे, त्यामुळे काजू आतपर्यंत तळला जाऊन त्याची छान चव लागते. आपण या भाजीसाठी 75 ग्रॅम म्हणजे साधारण पाऊण वाटी काजू वाटून वापरणार आहोत, तर 90 ग्रॅम म्हणजे साधारण 55 काजू तळून वापरणार आहोत. काजू छान तळले गेलेत, आपण ते नीट निथळून काढून घेऊया आणि राहिलेले काजूही याच पद्धतीने तळून घेऊ. आता राहिलेल्या तेलात चिरलेला कांदा घालून परतूया. आपण मोठ्या गॅसवर कांदा परततोय. थोडा खमंग लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. जसजसा कांदा तळला जातो तसतसं त्यातलं पाणी संपून त्याचा उग्रपणा कमी होत जातो. काजू मसाल्याला चांगली चव येण्यासाठी कांदा असा छान परतला जायला हवा. आता छान तळला गेलेला कांदा बाजूला करून तेलमध्ये येऊ देऊ. आता आपण गॅस बारीक केला आहे. या तेलात 14-15 लसूण पाकळ्या, थोडे आल्याचे तुकडे आणि आधी चिरून घेतलेलं मिरची कोथिंबीर घालून परतून घेऊ. एखादा मिनिट तिथल्या तिथे परतल्यावर त्यात बाजूचा कांदा मिक्स करून परतून घेऊ. मिश्रण परतून कढईत असं नीट पसरवून ठेवायचं, म्हणजे सगळीकडून ते तळलं जाऊन खमंग होतं. आलं लसणाचं प्रमाण यापेक्षा फारच जास्त घेतलं तर आपण यात घालणार असलेल्या मसाल्यांची चव कमी होते, त्यामुळे आलं लसूण सांभाळून वापरा.
कांदा आणि बाकी मसाले तळले गेल्याचा छान वास येतोय. आता आपण यात चिरलेले टोमॅटो आणि एखादा टेबलस्पून बारीक चिरलेलं बीट घालून परतू. टोमॅटोतलं पाणी कमी होईपर्यंत आता आपण हे मोठ्या गॅसवर परतणार आहोत. भाजीला नॅचरली चांगला रंग येण्यासाठी आपण बीट वापरतोय, पण यापेक्षा जास्त बीट घातलं तर भाजीला गुलाबी रंग येतो. त्यामुळे एवढ्या प्रमाणासाठी एखादा टेबलस्पून बीट पुरेसं आहे. टोमॅटो छान परतले जाऊन थोडेसे कोरडे झालेत. हे पहा, त्याला तेल सुटायला लागलंय. आता यात काही मसाले घालूया. आपण यात 4 वेलची, 2-3 तमालपत्र, 7-8 लवंगा, 15-16 मिरे, स्टार फुलाचे छोटे तुकडे आणि जायपत्री दालचिनीचे अगदी छोटे तुकडे घातलेत. आता यात थोडा ताजा पुदिना घालू. 2-3 तास भिजलेले काजू घालून परतूया. काजू जेवढे छान भिजतील तेवढी ग्रेव्ही स्मूथ होते. मी वाटण करण्यासाठी काजू पाकळ्या वापरल्या आहेत. तुम्ही यासाठी अख्खा किंवा तुकडा काजूही वापरू शकता. मी नेहमी पाकळी काजू स्टोअर करून ठेवते. तुकडा काजूपेक्षा याची चव चांगली लागते आणि शिरा, पुलाव वगैरे पदार्थांसाठी वापरण्यासाठी ते खूप उपयोगी ठरतात. आपण यात घातलेले अख्खे मसाले मी केरळहून आणलेत. तिथून आणलेल्या मसाल्यांना खूप छान फ्लेवर असतो आणि ते व्यवस्थित ठेवले तर अनेक दिवस चांगले राहतात. आता आपण गॅस बंद करून हे थंड होऊ देऊ. थंड झालेलं मिश्रण मिक्सरवर वाटून घेऊया. हे बघा, छान स्मूथ वाटण तयार आहे. स्पॅच्युलाने साफ करून घेतलेल्या त्याच कढईत 2 टेबलस्पून तेल गरम करून घेऊ. त्यात 1-2 वेलची, 2-3 मिरे आणि अगदी छोटे छोटे तमालपत्र, स्टारफूल आणि दालचिनीचे तुकडे घालून परतू. मसाले गरम तेलात तळले गेले की एखादा टीस्पून चांगल्या रंगाचं लाल तिखट घालू. लगेच अर्धा टीस्पून साखर आणि पाव टीस्पून हळद घालून मिक्स करू. अगदी लगेच त्यात एखादा डावभर वाटलेला मसाला घालून परतून घेऊया. बघा, हळद तिखटाच्या फोडणीत बीटमुळे गुलाबीसर दिसणारा मसाला घातल्यावर तो मस्त फ्रेश लाल रंगाचा झाला. फोडणीत घातलेल्या हळदीमुळे गुलाबी रंग डार्क लाल होतो. जर बीट वापरणार नसाल तर रंग किंचित कमी येईल. मसाला थोडा परतला गेल्यावर यात 1-2 टेबलस्पून बटर घालू. आवडीप्रमाणे बटर तुम्ही थोडं जास्तही घालू शकता. त्यावर थोडी कसुरी मेथी चुरून घालू. एखादा टीस्पून धनेजिरे पूड आणि मीठ घालू. 2 टेबलस्पून खवा घालू. हा मी 2 टेबलस्पून मिल्क पावडरमध्ये थोडी साय घालून परतून केलेला खवा आहे. अशा भाज्यांना थोड्याशा खव्यामुळेही छान टेक्स्चर आणि चव येते. पण एवढ्या कमी प्रमाणात खवा विकत आणण्यापेक्षा असा सहज घरी करता येतो. मसाला थोडा परतल्यावर मिक्सरमध्ये थोडं गरम पाणी घालून ते मसाल्यात घालू. आता यावर झाकण ठेवून थोडा वेळ मसाला गरम होऊ देऊया.
यामुळे भाजीला तेल सुटतं. बघा, मसाल्याला बाजूनी कसं तेल सुटलंय. आता वरून घालण्यासाठी थोडेसे काजू बाजूला ठेवून बाकीचे काजू मसाल्यात मिक्स करू. मला काजू मसाला थोडा घट्टसर आवडतो, म्हणून मी यात जास्त पाणी घातलं नाहीये. आवडीप्रमाणे तुम्ही मसाला थोडा पातळ करू शकता. आता वरून थोडं बटर आणि कोथिंबीर घातली की आपला अतिशय टेस्टी काजू मसाला तयार आहे. आवडीप्रमाणे यावर किसलेलं चीजही छान लागतं. हाच काजू मसाला अजून इंटरेस्टिंग करण्यासाठी याला स्मोक देऊया. जाळीवर 2-3 छोटे कोळसे पेटवून घेऊ. पेटलेले कोळसे बाजूला ठेवू. भाजीमध्ये एक उभट ग्लास ठेवून त्यात पेटलेले कोळसे ठेवू. त्यावर थोडंसं तूप घालून लगेच झाकण लावू. कढईत कोंडलेल्या धुरामुळे काजू मसाल्याचा स्वाद खूप वाढतो. असा स्मोकी फ्लेवरचा अप्रतिम स्वादाचा काजू मसाला साधी पोळी, नान, तंदुरी रोटी किंवा जिरा राईसबरोबर एन्जॉय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!